तुमच्या घरात वाढदिवस, लग्न समारंभ, साखरपुडा किंवा रिसेप्शन असेल आणि त्यासाठी तुम्हाला जर जेवणाची ऑर्डर द्यायची असेल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की आलेल्या पाहुण्यांना उत्तम चवीचं जेवण कुठून मिळेल बरं, तर बदलापुरातील एक सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या साईकृपा कॅटरर्स सर्व्हिसचं नाव सध्या चांगलंच चर्चेत आहे. तसेच आता नवीन वर्षाचं व स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत साईकृपा कॅटरर्स भन्नाट ऑफर सुद्धा घेऊन आले आहे. आनंद पगारे यांचे साईकृपा कॅटरर्स हे धुळे मार्केट, बदलापूर पश्चिम येथे आहे. यांच्याकडे व्हेज, नॉनव्हेज अशा सर्व प्रकारच्या जेवणाची ऑर्डर स्वीकारली जाते. जेवणाची उत्तम चव आणि उत्तम सेवा हे यांचं विशेष वैशिष्ट्य. आजपर्यंत अनेक ऑर्डर्स त्यांनी पूर्ण करून दिल्या आहेत. कित्येक वर्षाचा दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. येथील जेवण बनविणाऱ्या आचाऱ्यांनाही चांगला आणि उत्तम अनुभव आहे. तसेच या कॅटरर्स सर्व्हिसमध्ये स्वच्छतेचीही काळजी तेवढ्याच मोठ्या प्रमाणात घेतली जाते. बदलापुरातील नागरिकांसाठी त्यांनी नवीन वर्षाचं व स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत एक विशेष सवलत घेऊन ते आता आले आहे. या सवलतीमध्ये बदलापूरच्या नागरिकांसाठी त्यांनी फक्त 150 रुपयांपासून थाली ठेवली आहे. त्याचबरोबर डिलक्स मेन्यू थाली 200 रुपये, सुपर डिलक्स मेन्यू थाली 250 रुपये, गोल्डन मेन्यू थाली 300 रुपये, तर रॉयल मेन्यू थाली 350 रुपये दरात त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे साई कृपा कॅटरर्स सर्व्हिसचे मालक आनंद पगारे यांनी.
नमस्कार, मी आनंद पगारे, आनंद कॅटरिंग सर्व्हिस. माझं बदलापूरमध्ये 2012पासून कॅटरिंग प्रोव्हाइड करतो आहे मी आणि बदलापूरकरांसाठी आपल्याकडे बऱ्याचशा प्रकारच्या फॅसिलिटीज आणि पॅकेजेस उपलब्ध आहे. त्या पॅकेजेसमध्ये हॉल विथ आपण जेवण प्रोव्हाइड करतो, जेणेकरून कमीत कमी प्राईजमध्ये आपण लोकांची सेवा करतो. बस. आणि दुसरी गोष्ट, प्रथम आपल्याकडे बरेचसे प्रकारचे मेन्यूज आहेत, व्हेज आणि नॉनव्हेज आपण प्रोव्हाइड करतो. त्यानंतर बदलापूर न्यूज चॅनलचा आभार मी व्यक्त करतो, जेणेकरून आम्हाला त्यांच्या न्यूज चॅनलवरनं आपल्या कस्टमरपर्यंत पोहोचण्याची संधी भेटते. त्याच्यावरती धन्यवाद मॅडम. आणि दुसरी गोष्ट आहे की आपल्याकडे पॅकेजेसमध्ये बऱ्याचशा प्रकारचे मेन्यूज आहेत. आपल्याकडे हॉल ईस्टमध्ये पण आहे, वेस्टमध्ये पण आहे. कस्टमर आपल्याकडे प्लीज कृपया करून कस्टमर जे आपल्याकडे आलेत त्यांना आपण कुठल्या प्रकारची प्रॉब्लेम्स येऊ देणार नाही.
ऑफर आता काय काय आहे?
ऑफर्स आहेत. ऑफर्समध्ये जेणेकरून अगर कमीत कमी क्वांटिटी आणि जास्तीत जास्त क्वांटिटी, आपल्याकडे कमीत कमी 50 माणसांपासून आपण प्रोव्हाइड करतो, तर एक 5000 लोकांपर्यंत आपण जेवण देऊ शकतो. एवढे आपले अनुभव आणि एक्सपिरियन्स आहेत.
आणि आता 31st निमित्ताने काय ऑफर आहे?
31st निमित्ताने मॅडम, असा प्रकार आहे की आपण जे कस्टमर आहेत, आपले जे जुने कस्टमर किंवा नवीन कस्टमर, सगळ्यांना आपण सेमच सर्व्हिस देतो. त्याच्या ऑफरमध्ये आपल्याला जेणेकरून जिथे अगर 300 रुपये ताट आहे, त्यांना एक 25% ऑफर आपण देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.